चे खासदार Murlidhar Mohol यांची सुद्धा मंत्रिपदी वर्णी लागली आहे आणि यानंतर पुण्यामध्ये मोहोळ यांच्या समर्थकांकडून जल्लोष केला गेलाय. मोहोळ यांना क्रीडा खातं द्या अशी सुद्धा मागणी मोहोळ यांच्या समर्थकांनी केली आहे. तर Murlidhar Mohol यांची सुद्धा मंत्रिपदी वर्णी लागलेली आहे. त्यांना नवी दिल्लीतून फोन आलेला आहे. आज Murlidhar Mohol हे मंत्रिपदाची शपथ घेतील. यावेळेस मोहोळ यांना क्रीडा खातं द्या अशी मागणी समर्थकांनी केलेली आहे, अशी इच्छा समर्थकांनी व्यक्त केली आहे. तर राज्यातील एकूण 6 खासदारांना नवी दिल्लीतून फोन आलेला आहे. मंत्रिपदासाठी शपथ घेण्यासाठी हा फोन आलेला आहे. यानंतर हे राज्यातील 6 खासदार मंत्रिपदाची शपथ घेतील. तर मोहोळ यांच्या समर्थकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जो एक साध्या कार्यकर्त्याला जो न्याय दिलाय तो न्याय आज आम्हाला शब्दात सांगता येत नाही आणि आमचा आनंद गगनात मावेना.
नक्कीच अण्णा आज मंत्री होत आहेत. खरं तर अण्णांना निवडून आणण्यासाठी तुम्ही मोठं कष्ट केलं होतं, त्या कष्टाचं आज फळ भेटलं असं वाटतंय का?
सगळ्या सर्व या जेवढ्या अण्णांची जी एवढी मोठी टीम आहे, महायुतीच्या सर्व कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक, या सर्वांच्या मेहनतीच्या आजचे झालं. पुणेकरांच्या याचा आज चीज झालेलं आहे. पुणेकरांनी जी संधी दिली त्याचं हे संधीचं सोन्यात रूपांतर झालेलं आहे.
नक्कीच अण्णा मंत्री होत आहेत आज.
हो, सगळं आनंदी आहे आणि सगळा जल्लोष चालला आमचा आणि पुणेकरांचा आवाज आहे आता म्हणजे.